श्री स्वामी समर्थ. आज आपण देवघराबद्दल थोडी माहिती घेऊयात. देवघर लाकडाचंच का असावं हा प्रश्न बहुतेकांना असतो, तर समजून घेऊयात याचं काय कारण आहे. मार्बलचं का नसावं किंवा इतर धातूचं का नसावं ते आपण समजून घेऊयात. वास्तुशास्त्रानुसार देवघर आपण ईशान्येला ठेवतो, म्हणजे देवघराची जागा ईशान्येला आहे आपल्या वास्तुशास्त्रानुसार. मार्बल किंवा त्या प्रकारातलं जे देवघर असतं ते जड असतं, त्यामुळे काय होतं, ईशान्य दिशेला जडत्व प्राप्त होतं आणि ईशान्य दिशेला आपल्या वास्तुशास्त्रानुसार वजन नसावं. दुसरं महत्वाचं कारण म्हणजे लाकडाचा गुणधर्म करंट बाहेर जाऊ न देणे, म्हणजे ऊर्जा बाहेर जाऊ न देणे. जेव्हा आपण आपल्या देवघरासमोर बसतो, काही सेवा करतो, म्हणजे स्तोत्र, मंत्र, जप इत्यादी आपण करतो, तेव्हा त्या ठिकाणी एक प्रकारची पॉझिटिव एनर्जी, एक पॉझिटिव्ह ऊर्जा तयार होत असते. तर ही एनर्जी किंवा ही ऊर्जा देवांच्या मूर्तीमध्ये आपल्याला ती दिसते. म्हणजे आपल्या देवघरामध्ये ज्या मूर्ती आहेत त्यांना ही ऊर्जा प्राप्त होते, देव प्रसन्न दिसतात, आपल्या घरातील वातावरण प्रसन्न होतं. ही जी एनर्जी आहे ही तिथेच राहू देणे म्हणजेच आपल्या देवघरात राहून देण्याचं काम हे लाकडी देवघर करतं. म्हणून देवघर हे नेहमी लाकडाचंच असावं. सर्वात मुख्य कारण म्हणजे हेच आहे. माहिती आवडली असेल तर नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ. गुरुमाऊली चरणार्पणमस्तू.